बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील सरपंच उपसरपंचांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. याबरोबरच कुणबी प्रवर्गातील 3 पोट जातींचा ओबीसी प्रवर्गात समावेश आणि ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. राज्यातील 14 शासकीय ITI संस्थांना विविध व्यक्तींची नावं देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. यामध्ये Kolhapur आतील ITIला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं नाव देण्यात येणार आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुका लवकरच जाहीर होतील. 28 सप्टेंबर रोजी मुंबईत निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होत असून त्यामध्ये निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्याची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी महायुती सरकारनं निर्णयांचा धडाका लावलाय. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत 24 निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये राज्यातील सरपंच उपसरपंचांच्या मानधनात दुप्पट वाढ करणं, कुणबी प्रवर्गातील 3 पोट जातींचा ओबीसी प्रवर्गात समावेश तसंच ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याच्या निर्णयाचा समावेश आहे. ग्रामसेवक पदाचं नाव बदलून आता त्याला ग्रामविकास अधिकारी असं नामकरण करण्यात आलंय. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदाचं एकत्रीकरण करून हे पद निर्माण करण्यात आलंय. राज्यातील 14 शासकीय ITI संस्थांना विविध व्यक्तींची नावं देण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. त्यामध्ये Kolhapur आतील ITIला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं नाव देण्यात येणार आहे. बालगृह निरीक्षण गृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगत योजना लागू करण्यात आली आहे. तसंच शिक्षकांनाही वरिष्ठ निवड श्रेणी लागू केली आहे. ST महामंडळाच्या जमिनी BOT तत्वावर विकसित केल्या जाणार आहेत. त्यासाठी 60 वर्षाचा भाडेकरार केला जाणार आहे. ब्राह्मण समाजाबरोबरच राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. दूध अनुदान योजना चालू राहणार असून गाईच्या दुधासाठी 7 रुपये अनुदान दिलं जाणार आहे.